श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्ताने भाविकांची पहाटेपासूनच अक्कलकोट स्वामींचे दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी पाहावयास मिळाली असून स्वामी समर्थ मंदिरापासून भाविकांच्या दोन ते तीन किलोमीटरच्या रांगा लागलेल्या यावेळी पाहायला मिळाल्या. स्वामी समर्थ महाराजांच्या गाभाऱ्यात आकर्षक अशी रंगीबिरंगी फुले फळांची सजावट करण्यात आली आहे. प्रकट दिनानिमित्त दर्शनासाठी हजारोच्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये दाखल होतात. दिवसभरात पादुका अभिषेक, पाळणा, पुष्पवृष्टी, भजन, आरती, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात येते.
स्वामी आज स्वामींचा प्रकट दिन, त्या निमित्तानं आम्ही सातारहून आलेलो आहोत स्वामींच्या दर्शनासाठी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.